विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल AdmissionWalaवरती. आणि एक छोटासा अपडेट, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आपली आज लागणार होती ती पुढे ढकललेली आहे. ती कधी लागणार एक छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघू. चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. आत्ताच आलेल्या नोटिफिकेशननुसार, अपडेट झालेल्या वेबसाईटनुसार आपली वेब जी मेरिट लिस्ट आहे अपडेटेड शेड्यूलनुसार ती एकोणीसला लागणार आहे, म्हणजे उद्या लागणार आहे. आणि आत्ता जे बाकीचं शेड्यूल जे बदललेलं आहे, अजून वेबसाईट अपडेट होती, अजून वेबसाईट त्यांनी दिलेली नाही आहे की बाकीचं शेड्यूल पूर्ण देणार आहेत का, फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे आणि मग पुढचं पूर्ण राऊंड्स कधी ते कंडक्ट करणार आहेत, ह्याच्याबद्दल अजून संदिग्धता असली तरीही मेरिट लिस्टची जी तुम्ही आज वाट पाहत होता आता ती उद्या येणार आहे. मग उद्या दुपारी लागू शकते, सकाळी लागू शकते किंवा संध्याकाळी लागू शकते, तसं काही स्पष्ट केलेलं नाही. जो काही अपडेट येईल मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि जरी थोड्या वेळात त्यांनी अजूनही काही नवीन अपडेट दिला किंवा पूर्ण शेड्यूल दिलं तर आपण त्यावेळी इत्यंभूत चर्चा त्याच्यावर आपण त्यावेळेस करूच. एक छोटासा अपडेट द्यायचा होता मला की आपली जी मेरिट लिस्ट आहे ती आत्ताच्या पोर्टल अपडेटनुसार उद्या येईल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.